हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत.
मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत सुंदर असं ब्लाऊज डिझाईन.
हे आपलं मेन कापड आहे, ब्लाऊज पीस, आणि हे आहे अस्तर.
हे आपलं मेन कापड आहे, हे आहे आपण ब्लाऊजची उंची बघूया.
तर आता आपण पहिली मापं बघून घेऊया. तर इथे ब्लाऊजची पूर्ण उंची घेतली चौदा, तयार आपल्याला ते तेरा करायचं आहे.
पूर्ण उंची आहे तेरा, त्याच्यात एक इंच प्लस केलं चौदा.
तर त्याच्यानंतर शोल्डर घेतलं आहे साडेपाच, मुंडा घेतलेला आहे सहा, छातीचे माप आहे अडोतीस, त्याचा चौथा भाग घेतला आहे साडेनऊ,
त्याच्यानंतर मधला आहे साडेपाच आणि मुंडा घेतलेला आहे सहा. पण हे ब्लाऊज आहे चौतीस साईजचं हे ब्लाऊज आहे,
दीड इंच शिलाई मार्जिन,
शिलाई मार्जिन इथे घेतलेला आहे.
कमर उंचीचा चौथा भाग घेतलेला आहे आठ, बत्तीस साईज कमर उंची आहे, एक इंच बॅक साईडच्या टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी.
त्याच्यानंतर बघा मग तुम्ही चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, एक इंच बॅक साईडच्या टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन इथे एक्स्ट्रा आपण
असं हे ब्लाऊजची माप आहेत. आता आपण अस्तरवर गळा कटिंग करूया.
कट करणार आहोत. तर
त्याच्यासाठी अस्तर घेतले, गळा रुंदी घेतलेली आहे वरती सव्वा दोन, त्याच्यानंतर गळा उंची घेतलेली आहे, जी गळा उंची आहे त्याच्यात अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायचं असतं.
आता
इथे सा दहा गळा रुं दहा इंच गळा उंची आहे, त्याच्यात अर्धा इंच वाढवलेले आहे, साडेदहावर इथे गळा उंची टाकली.
साडेदहा
त्याच्यानंतर खाली गळा रुंदी घेतलेली आहे साडेतीन.
सव्वा तीन
आता लाईन करून घेतली, परत हे बॉक्स करून घ्यायचा गळ्याच्या साईडला.
सव्वा तीन
आणि आता ह्या बॉक्समध्ये आपल्याला द्यायचं आहे मटक्या गळ्याला शेप.
गळ्याची
तर मटक्या गळ्याला शेप द्यायचं म्हणजे खूप छान असा सोपा सरळ असा शेप इथे दिला जातो. आता याला गोल गळा पण म्हटला जातो किंवा मटका गळा पण इथे म्हटला जातो. मट तर इथे हा मी आता कट करून घेतलेला आहे. आता आपण हे मेन कापडावर ठेवून अस्तर मेन कापडला जॉईन करून घेऊया या पद्धतीने. कमरेच्या साईडने अर्धा इंच खाली सोडून आपल्याला या पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत गळ्याच्या साईडने पाव इंच सोडून आकारामध्ये आपल्याला इथे शिलाई टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जो एक्स्ट्रा कापड आहे गळ्याचा तो कट करून घेऊया या पद्धतीने. आता छोटे छोटे नॉचेस देऊन घेऊया. अर्धा अर्धा इंचावर आपल्याला ही छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत, मटका गळा असो की गोल गळ्यामध्ये. ते आता पलटी करून घेऊया. पलटी केल्यानंतर सगळ्या कापडावर आपल्याला असा नख फिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथे दाब शिलाई अस्तरच्या साईडने टाकून घेत आहोत. या पद्धतीने व्यवस्थित आकारामध्ये आपल्याला अस्तरच्या साईडने दाब दाब शिलाई टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कमरेच्या साईडने पण एक दाब शिलाई टाकून घेऊया आपण.
डिझाईन करण्यापूर्वी आपली बॅक साईड पण कंप्लीट व्यवस्थित आली गेली पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पूर्ण जे अस्तर आहे ते मेन कापडला जॉईन करून घेणार आहोत. इथे आपलं मेन कापडला अस्तर जॉईन झाले, जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घेऊया. कधी पण ब्लाऊज कट करताना अस्तरवरच कट करायचं आहे मैत्रिणींनो. आता आपलं इथे गळा वगैरे बॅक साईड तयार झाले. आता आपण बॅक साईडचे टक्स टाकून घेऊया. दोघी साईडला अगदी व्यवस्थित असे बॅक साईडचे टक्स टाकून इथे तयार झालेले आहेत. आता परत वरून एक खालची जी शिलाई सोडली त्याच्यावरती एक आपल्याला अर्धा इंच सोडून येईल अशी एक दाब शिलाई इथे टाकायची. या पद्धतीने बॅक साईड तयार झाली. आता आपण पहिले नॉट लावून घेऊया. नॉट लावताना ती दोन ते अडीच इंचावर इथे नॉट लावायची असते. दोघी एकासारख्या येतील याचा खात्री करायची आणि दुसरी पण नॉट समोरासमोर लावून घ्यायची. आता इथे नॉट लागून तयार झालं आहे. इथे असं या पद्धतीने समांतर मध्यंतर केलेला आहे, लाईन टाकली. त्याच्यानंतर गोल्डन लेस घेतली मैत्रिणींनो आणि ती या पद्धतीने गळ्याच्या आजूबाजूला अगदी व्यवस्थित अशी लावायची आहे. तर तुम्ही बघू शकतात मी ज्यावेळेस ब्लाऊज शिवते किंवा लेस लावते त्यावेळेस माझा अगदी असं जवळ बोट ठेवते मशीनच्या पेरजवळ, जेणेकरून ते आकारात ती लेस बसली जायला पाहिजे, लेस वाकडी तिकडी व्हायला नको. लेस लावताना कधी पण मैत्रिणींनो त्याच कलरचा दोरा लावा. म्हणजे बघा आता मी इथं गोल्डन कलरची लेस लावते तर याला गोल्डन कलरचा दोरा मी इथे लावून घेतलेला आहे. त्याच्यामुळे जे आपण डिझाईन करतो ते फिनिशिंगमध्ये इथे दिसत असते, बघू शकतात तुम्ही. त्याच्यानंतर दुसरी लेस मी इथे घेतलेली आहे, तर ती पण अगदी व्यवस्थित अर्धा इंच सो पहिल्या लेसपासून अर्धा इंचच्या अंतरावर दुसरी लेस आपल्याला इथे लावायची आहे. आणि इथे आपल्याला असं तिरकसमध्ये लेस फिरवायची आहे. गोल्डन लेसपासून खूप सुंदर सुंदर म्हणजे कोणतीही लेस असू द्या, गोल्डन असू द्या, कोणत्याही कलरची लेस असू द्या, फक्त आकारामध्ये लावता यायला पाहिजे. खूप सुंदर अशी डिझाईन इथे तुम्हाला दिसू बनवता येईल लेसने. इथे मी आता दुसऱ्या साईडला पण त्याच आकाराची आकारामध्ये लेस लावून घेत आहे.
वाटल्यास मैत्रिणींनो तुम्ही खडूने पूर्ण डिझाईन करून घ्यायची दोघी साईडला आणि मग लेस लावायची. तर बघू शकता दोघी अंतर सेम यायला पाहिजे लेस लावताना. तर या दोघी साईडला माझी लेस लावली गेलेली आहे. मी आता याच्यावर डबल शिलाईन लेसवर टाकून घेत आहे. तर कधी पण लेसवर डबल शिलाईन लावा आणि लेसवर शिलाईन टाकताना ती कडेकडेने टाका, म्हणजे लेस व्यवस्थित बसते, वाकडी तिकडी दिसत नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान इथे मी लेस लावलेली आहे. आता बघा इथे आपलं झालेली आहे काही मिनिटात ब्लाऊज डिझाईन तयार. तर मैत्रिणींनो तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तुम्हाला अशा सोप्या आणि सरळ डिझाईन बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इतर तुमच्या मैत्रिणींबरोबर पण माझे व्हिडिओ शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईकही करा आणि कमेंट्सही करा. तुमचं लाईक लाईक एक माझं मोटिवेशन वाढवेल. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.